श्री परमेश्वर मंदिरात अखंड ओम नमः शिवाय नामजप यज्ञाचा थाटात समारोप. माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्यातर्फे भव्य महाप्रसादाचे आयोजन. श्रावण मासानिमित्त श्री परमेश्वर मंदिरात सुरू असलेल्या अखंड ओम नमः शिवाय नामजप यज्ञाची सांगता दिनांक 21 ऑगस्ट रोजी पिंपळगाव येथील दत्त संस्थानचे मठाधिपती बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांच्या उपस्थितीत करण्यात आली. गेल्या 3 वर्षापासून हिमायतनगर येथील श्री परमेश्वर मंदिरात अखंड ओम नमः शिवाय नामजप यज्ञाची वाटचाल सुरू आहे. अखंड ओम नमः शिवाय नामजप यज्ञात सहभागी होऊन भक्तगणांनी मोठ्या श्रद्धा, विश्वास व उत्साहाने नामस्मरण केले आहे. मंदिर परिसरात दिवस रात्र अखंडपणे चालणारा हा जप संपूर्ण वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा ठरला असून नामजपाच्या ध्वनीमुळे संपूर्ण परिसर हर हर महादेव, परमेश्वर भगवान की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. त्यानंतर भव्य महाप्रसाद वितरणाला माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हजारो महिला पुरुषांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. एकूणच मंदिरात सुरू असलेल्या विविध धार्मिक सत्संग सोहळा व ओम नमः शिवाय नामजप यज्ञाचा समारोप थाटात संपन्न झाला.
सर्वप्रथम मी परमेश्वर रायाच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या ठिकाणी परमेश्वर मंदिरामध्ये जे कथा या ठिकाणी सुरू होती त्या कथेचा काल्याच्या कीर्तनाने आज समारोप झाला आणि समारोपाला पिंपळगावचे बापू यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीमध्ये समारोप झाला. आणि आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस, शेवट महिन्याचा शेवट आहे. मी श्रावण महिन्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज प्रसाद या ठिकाणी श्रावण कथेच्या समारोपाच्या निमित्ताने या ठिकाणी ठेवण्यात आला. मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या हदगाव असो, हिमायतनगर असो, दोन्ही तालुक्यातील जनतेला सुखी आणि समाधानी ठेव. आणि सगळ्या भक्तमंडळीला सांगू इच्छितो की आपण या भक्ताच्या सानिध्यामध्ये, देव भगवंताच्या सानिध्यामध्ये राहिल्यानंतर भगवंताच्या म्हणजे कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण भाग घेतल्यानंतर त्या ठिकाणी भगवंत निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी फळ दिल्याशिवाय राहत नाही, तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी धार्मिकतेकडे वळावं, धर्माची त्या ठिकाणी दैवताची आचरण पूजा करत राहावं, एवढीच मी आपल्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो.